विना टूर्स या कंपनीसोबत जम्मू काश्मीर येथे फिरायला गेलेल्या पुण्यातील एका जोडप्यासोबत अत्यंत विदारक अशी घटना घडली आहे. पुण्यातील एका जोडप्याने विना कंपनीसोबत टुरिस्ट म्हणून फिरायला जाण्याचा प्लॅन केला. जम्मू आणि काश्मीरमध्ये फिरायला गेल्यानंतर त्या जोडप्याच्या पतीच्या छातीत दुखू लागलं, त्याला अस्वस्थ वाटू लागलं. टुरिस्ट कंपनीकडे हॉस्पिटलमध्ये नेण्याची विनंती केली, मात्र वारंवार विनंती करून देखील त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं नाही. संध्याकाळी हॉटेलमध्ये स्टे केलेल्या त्याच ठिकाणी एका डॉक्टरने त्यांना पेनकिलरच्या गोळ्या दिल्या आणि तो डॉक्टर म्हणजे डेंटिस्ट होता. त्यानं दिलेल्या पेनकिलरच्या गोळ्यांची त्या व्यक्तीला रिॲक्शन झाली आणि त्या व्यक्तीचं दुःखद निधन झालं. यानंतर देखील त्या विना टूर्सवाल्या कंपनीने या जोडप्याला हॉटेलमध्येच थांबवलं. त्या महिलेला तुम्ही डेड बॉडी सोबत थांबा आणि आम्ही सगळीकडं फिरून आल्यानंतर आपण रिटर्न जाऊ असं सांगितलं. आणि याच धक्कादायक घटनेचा खुलासा प्राध्यापक नामदेवराव जाधव यांनी केला आहे. नेमकं काय प्रकरण आहे आणि नेमकी कशी घटना घडली हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी आता एका अशा भगिनीची स्टोरी तुमच्या समोर सांगणार आहे. यांचं नाव आहे तारामती शिवाजी गांगर्डे. या विना वर्ल्ड टूर्स बरोबर जम्मू काश्मीर, लेह लडाख वगैरे फिरायला गेल्या होत्या आणि या ठिकाणी त्यांच्या पतींचं त्यांना थोडंसं अस्वस्थ वाटत होतं, म्हणून त्यांनी सांगितलं की आम्हाला डॉक्टरकडे घेऊन जा, डॉक्टरकडे. परंतु त्यांनी त्या टूरच्या नादामध्ये त्यांच्या लक्ष दिलं नाही आणि त्यांनी ट्रीटमेंटला हॉस्पिटलला घेऊन गेले नाही. आणि शेवटी मग ज्यावेळी त्यांना हॉटेलमध्येच अस्वस्थ वाटत होतं, त्यावेळी त्यांनी तिथे एका डॉक्टरकडून साधे छोट्या मोठ्या काहीतरी गोळ्या घेतल्या, ज्या पेन किलर असतील किंवा झोपेच्या गोळ्या असतील. आणि ज्या डॉक्टरनी दिल्या तो डॉक्टर डेंटिस्ट होता. मित्रांनो, याच्यामध्ये त्या औषधांची झाली रिॲक्शन आणि त्याच्यामध्ये यांच्या मिस्टरांचं म्हणजे शिवाजी गांगर्डे यांचं निधन झालं. आणि हे विना टूर्सवाले एवढे बदमाश आहेत, एवढे निर्दयी क्रूर आहेत की यांच्या मिस्टरांचं निधन झालं तरी यांना सांगितलं की ही डेड बॉडी आणि तुम्ही इकडेच थांबा, आम्ही सगळं फिरून आल्यानंतर मग आपण पुण्याला वगैरे जाऊया. तर या महिलेला एकटीला त्या डेड बॉडी सोबत सोडून विना वर्ल्ड टूर्सवाले पळून गेले. नंतर यांना कायदेशीर प्रक्रिया खूप काही कराव्या लागल्या, पोलीस केस करणे वगैरे वगैरे सगळं. त्याच्यानंतर यांनी अनेक वकील सुद्धा दिले, परंतु ते सगळे वकील विना टूर्सवाल्यांनी फोडले आणि या भगिनीवरती खूप मोठा अन्याय झालेला आहे. त्यांच्याकडूनच ही सगळी स्टोरी ऐकून घ्या की हे जे मोठमोठे बॅनर आणि मोठमोठ्या जाहिराती दिसतात, त्यांच्या मागचं भीषण वास्तव किती डेंजर आहे हे आपल्याला आता तारामती शिवाजी गांगर्डे सांगतील. तुम्ही कधी फिरायला गेलते आणि कसं कसं हे प्रकरण झालं, कसं हे प्रकरण दडपण्याचे प्रयोग झाले, हे सगळं सविस्तर सांगा.
आम्ही 17 मे 2022 रोजी इथून पुणे इथून गेलो होतो व यांचा तिथं 3 दिवस आम्ही फिरल्यानंतर त्यांना थोडंसं अस्वस्थ वाटू लागलं. आम्ही मॅनेजरला रिक्वेस्ट केली, त्यांनी हॉस्पिटलला घेऊन गेले, परंतु डॉक्टर नव्हते, परत घेऊन आले व आम्हालाही तिथं नंतर डॉक्टरांकडे जाऊन नाही दिलं किंवा त्यांनी नेलं नाही. फिरायला आलेल्या डॉक्टरांकडून गोळी घेऊन खायला दिली व त्याच्यातच त्यांना त्रास सुरू झाला. त्रास होतो हे सांगूनही त्यांनी दुर्लक्ष केलं आणि माझ्या मिस्टरांचा झोपेतच मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्यांनी हॉस्पिटलला मृत घोषित केल्यानंतर मला एकटीला डेड बॉडी सोबत सोडून त्यांनी टूर कंटिन्यू केली. माझ्या मैत्रिणीही तो घेऊन गेला पुढे व मला एकटीला डेड बॉडी सोबत सोडलं व नंतर लेहमध्ये एअरपोर्टवरती दुसऱ्या दिवशी 7ची फ्लाईट म्हणून आम्हाला पहाटे 4 वाजता आणून बसवलं. ओपन टेम्पो बॉक्समध्ये डेड बॉडी ठेवलेली. मला 7ची फ्लाईट गेली, 8, 9, 10 वाजले. मी विचारले मला का पाठवत नाही, तर त्यांनी की तुमचं आजचं बुकिंग नाहीये, टूर उद्या रिटर्न जायची, त्यांच्यासोबत जा, असं खोटं सांगितलं, असं सांगितलं. म्हणजे मला खोटं बोलून त्यांनी एअरपोर्टवरती आणून बसवलं. मग मी हातापाया पडत होते, ओरडत होते, तेव्हा मला तिथे आतून एक तिकीट ऍडजस्ट करून दिलं. मला बोलले दिल्लीत आमचे कर्मचारी असतील, पुण्यात आमचे कर्मचारी असतील. दिल्लीत कोणीही नव्हतं व पुण्यात कोणीही नव्हतं. माझे नातेवाईक येऊन थांबलेले होते. म्हणजे 2 दिवस मी एकटी माझ्या नवऱ्याच्या मृतदेहासोबत होते. आज माझ्यासोबत एवढी वाईट घटना घडलेली आहे, परंतु अजून मला काही न्याय भेटलेला नाहीये. आम्ही कंझ्युमर कोर्टातही माझे मॅटर टाकला, परंतु तिथेही 4 वकील माझे म्हणजे त्यांच्या साईडनी झाले. म्हणजे हे हो.
वकील फुटले, थोडक्यात वकील फुटले.
हो, म्हणजे इतक्या आज भीषण अवस्था माझ्यासोबत घडलेली आहे. म्हणजे आज मी एकटी महिला लढत आहे, माझ्या मागे 2 मुली, 1 मुलगा, सासू सासरे यांची जबाबदारी आहे. मी सगळीकडे मदत मागितली, राजकीय सगळ्या क्षेत्रामध्ये. म्हणजे माझी समोर बातमीही आली नाही, फक्त मिररवाल्यांनी माझी बातमी दिली.
म्हणजे यांना
आज माझ्यासोबत जे घडलं ते इतरांसोबत घडावं नाही असं मला वाटतं. म्हणजे आज सामान्य लोकांना न्यायच भेटत नाही. म्हणजे आज खूप वाईट अवस्था झाली आहे आजच्या समाजामध्ये. आज म्हणजे मी एवढी महिला लढते पळते, परंतु मला मदत होत नाही, ह्याचं मला खूप वाईट वाटतंय.
मित्रांनो, यांना ना वीणा वर्ल्ड टूर्सवाल्यांनी मदत केली, ना त्यांच्या कर्मचाऱ्यांनी मदत केली. आणि जेव्हा ह्यांनी ती FIR केली तर यांनी जेवढे काही वकील दिले तेवढे सुद्धा ह्या मोठ्या कंपनीने फोडले. खरं तर या केसमध्ये वीणा पाटील यांनी तातडीनं एक ते सुद्धा महिला उद्योजक आहेत, त्यांनी लगेचच यांना कम्पेन्सेशन द्यायला पाहिजे होतं, यांच्या दुःखात सहभागी व्हायला पाहिजे होतं. एक कर्मचारी देऊन यांच्या पतींची जी काही ट्रीटमेंट आहे किंवा त्यांची डेड बॉडी सन्मानाने पुण्याला आणून यांना जी मदत करायची तसलं काही केलेलं नाही. मित्रांनो, श्रीमंत कंपन्यांच्या मागचा हा जो भेसूर चेहरा आहे तो या प्रकरणातून उघड होतो. यांनी सगळीकडे मदत मागितली, अनेक पुढाऱ्यांचे त्यांनी उंबरे झिजवले, फक्त त्यांनी पत्र घेऊन ठेवली, पुढे काय केलेलं नाही. मित्रांनो, आपण मात्र यांना वकील देत आहोत. विना वर्ल्ड टूर्स यांच्या विरोधात आपले वकील लढतील आणि ज्या व्हीटीपी कंपनीमध्ये ते कामाला होते त्या व्हीटीपी कंपनीकडून वर्कमेन्स कम्पेन्सेशन म्हणजे कामगाराला नुकसान भरपाई ह्या दोन्ही केसेस आपल्या सनई छत्रपती शासन पक्षातर्फे आपण चालवणार आहे आणि त्या निशुल्क चालवणार आहे असं मी तुम्हाला मगाशी सांगितले त्याप्रमाणेच. कारण एखाद्या महिला ज्यावेळी एवढ्या मोठा त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असेल त्यावेळी वकिलाची फी वगैरे हे सगळे विषय आमच्यासाठी दुय्यम ठरतात. या महिलेला, हिच्या मुलीला, यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देऊ हीच आमच्या वकिलांची ती फी असेल आणि हेच आमच्या छत्रपती शासनचं काम असेल की अशा अडल्या नडल्या गोरगरिबांची जे काही समस्या असतील त्या सोडवणं हेच रयतेचं शासन म्हणजे सनई छत्रपती शासन आहे आणि आम्ही ते जरूर करू. आम्ही तुम्हाला शब्द देतो की विना वर्ल्ड टूर्स यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांच्याकडून तुम्हाला ग्राहक न्यायालयातून मदत मिळवून देणं आणि व्हीटीपी यांच्याकडे ते ज्या बिल्डरकडे कामाला होते तुमचे मिस्टर शिवाजी गांगर्डे, तिथूनही तुम्हाला नुकसान भरपाई चांगली मिळेल यासाठी आपण कायदेशीर लढा देऊया. आणखी काय बोलायचं तुम्हाला?
हो, मी म्हणजे मंत्रालयापर्यंत गेले आणि अधिवेशनाही मध्ये माझा विषय घेतला गेलेला होता, नंबर पडलेला होता, परंतु अधिवेशनाही मध्ये माझा विषय झालेला नाही. म्हणजे आज जर पाहायला गेलं तर आज जे सामान्य लोकांसोबत घडतं ते विषय पुढेच येत नाहीत. म्हणजे यासाठी काय म्हणजे कुणाकडे मदत मागायची? आमच्यासारख्या गरीब लोकांनी, सामान्य लोकांनी कुणाकडे मदत मागायला जायची? म्हणजे मी आता आज साहेबांकडे आले आहे की मदतीसाठी.
मित्रांनो.